नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर मंडळी, आपण चाललो होतो आज आपल्या मित्राच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला, म्हणजेच मित्राचं पाटपाणी. तर मुलगी पसंतीचा कार्यक्रम असतो हा आणि ह्या कार्यक्रमाला मी माझ्या मित्राच्या घरी गेलो होतो आणि तिकडून आम्ही मुलीच्या तिकडे जाणार होतो. तर मंडळी, अशा प्रकारे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी, मित्राने देवाचं दर्शन घेतलं आणि निघाला मुलगी पसंतीसाठी. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्राची गाडी आली होती, मित्र गाडीमध्ये बसला आणि आम्ही त्याच्या मागोमाग निघालो. आम्हालासुद्धा गाडी घ्यायला येणार होती. तर आम्ही थोडे पायी पायी चालत चालत येतो म्हटलं. थोडं दूर होतं, त्यामुळे सर्वजण मागच्या रोडने आम्ही निघालो. आनंदाचा माहोल होता. प्रतीकच्या घरचे आणि आम्ही सर्वजण मयुरीकडे जायला निघालो होतो. तर चालता चालता एक म्हटलं तुमच्यापर्यंत एक छोटासा व्हिडिओ पोचवावा. सर्वजण आनंदी होते, आनंदाचा माहोल मस्त होता. आणि अशातच आम्ही चालत चालत गाडीने प्रतीकच्या मयुरीच्या इथे पोचलो आणि प्रतीक गाडीतून उतरला. मस्त छानसं आमचं स्वागतसुद्धा झालं तिकडे. मग सुरू झाला मुलगी पसंतीचा कार्यक्रम. अशा प्रकारे मुलगी आली, त्यानंतरला जो आपलं पारंपरिक पद्धत असते, ओवाळणी, त्याच्यानंतरला सर्व गोष्टी त्या पार पाडणार असतात. तर अशा प्रकारे मुलगी आली जाते, मुलगा बसलेला असतो ऑलरेडी. तर मग मयुरी आली आणि त्यानंतरला काही वेळातच आपला चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू झाला. प्रतीक वाट बघत होता, मयुरी वाट बघत होती की कधी कार्यक्रम होईल आणि आम्ही कधी फोटोशूट करू. तर मी सुद्धा वाट बघत होतो की कारण आपल्याला आपल्यासुद्धा लगेच निघायचं होतं. अशा प्रकारे चहा पाण्याचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. मग पाटावरती दोघांना बसवलं गेलं. छानशी पारंपरिक पद्धतीने आपली ओवाळणी करून, त्यांच्या प्रत्येकाच्या घरातल्यांनी ओवाळणी करून मयुरीची ओटी भरली गेली. आणि म्हणजे प्रतीकच्या ताईने मयुरीची ओटी वगैरे भरली, म्हणजे तिकडचं आपल्या माहेरचं सासरचं वगैरे असं काही गोष्टी असतात, या सर्व दिल्या जातात. तर ते सर्व केलं आणि पेढा भरवला गेला एकमेकांना. छानसं पिक्चर फोटोशूट आपण केलं. प्रतीकच्या आईने सुद्धा दोघांना पेढा भरवला. आनंदाचा क्षण होता आणि या आनंदाच्या क्षणात प्रतीकने मयुरीसाठी एक छानसं गिफ्ट आणलं होतं, ते त्याने दिलं. फोटोशूट वगैरे झालं आणि सर्व काही छान आनंदी वातावरण मस्त पार पडलं. तर प्रतीक, तुला खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या पुढील वाटचालीस. आणि प्रतीकचं एक छानसं गाणं होतं, आले तुफान किती जिद्द ना सोडली, तर आम्ही ते स्टोरीला सुद्धा ठेवलं. तर अशा प्रकारे चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रतीक, तुला तुझ्या पुढील वाटचालीस आणि मयुरी, तुला तुमच्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. असेच आनंदी राहा आणि खूप पुढे जा. धन्यवाद. Bye bye.